नर्मदे हर. तर आज आपला परिक्रमेतला त्रेसष्टावा दिवस आहे आणि रात्री आपण थांबलो होतो तर पिठेवारा या आश्रमावरती. तर पुढं आता आपल्याला एक दहा किलोमीटरवरती मुरगाखेडा, त्यानंतर डोंगरगाव असे हे गाव आहेत. आज बघू, काल आपल्याला पूर्ण रस्ता खराब होता. आज थंडी एवढी असल्यामुळं भरपूर थंडी आहे. जसं जसं आपण जबलपूरकडे चाललो आहे, जबलपूर आपल्यापासून एक पंच्याहत्तर ते ऐंशी किलोमीटर राहिले. तर जसं जसं आपण जबलपूरकडं म्हणजे अमरकंटककडे वरती चाललो आहे त्याप्रमाणे थंडी रोज वाढत चालली आहे. आपण रात्री हे दिसतंय मंदिर, तर या मंदिराची जी पडवी आहे तर त्याच्यामध्ये झोपलो होतो. एवढी थंडी वाजली रात्रभर. तर आत्ता आपल्याला वाजलं सकाळच्या आठ निघायला. रात्रभर आपण <clears throat> रात्री शेक चालू होता अकरा बारा वाजेपर्यंत. आत्ता सकाळी पहाटेच उठून सुरू केला आहे. इकडे काही परिक्रमा थांबली होती. सकाळच्या वाजलेत आठ सव्वा आठ आणि अजून एवढं दव आहे पूर्ण, एकदम थंड वातावरण आहे. अमरकंटकला भयान परिस्थिती असते, कारण दिवसेंदिवस थंडी एवढी वाढत चालली आहे की आजची थंडी सगळ्यात भयान आहे. दोन तीन दिवस दव पडलो होतं, पण त्याच्यामध्ये फक्त गार हवा सुटली, त्यावेळेस एवढी थंडी वाजत नव्हती. पण आज थंडी एवढी आहे ना की आज आम्ही निघलोच इतक्या उशिरा, तरी सुद्धा अजून गार कमी नाही झाला. चला, हे आपण पिठेऱ्या गावामधून पुढं चाललोय. ते अजून डांबरी रस्ता चालू आहे, बघू हा कुठपर्यंत लागतोय. बारुरेवा हे गाव लागलं आपल्याला पुढं. जे आपण रात्री थांबलो होतो तर त्याच्या त्या गावाच्या पुढं एक दोन किलोमीटरवरती छोटंसं गाव आहे. तर या साईडला मैया आहे आणि पाठीमागं डोंगर आहे. छोटंसं गाव आहे एकदम.
चल रही है, ठीक है, पियेंगे. और अभी क्या है, सुबह से पिया भी नहीं.
एवढी थंडी आहे. तर आपण या बरुरेवा गावामध्ये चहा घेऊ. चहा घेतोय आपण.
जे बहुरेवा गाव होतं, तर आपण तिथून चहा पिऊन निघल्याच्या नंतर आपल्याला असा हा कच्चा रस्ता लागला आहे आणि गावाच्या पुढे निघल्याच्या नंतर हा रस्ता सोडून आपण हा जो पगडंडी मार्ग आहे तर या रस्त्याने चाललो आहे. चला आबा, चला. सगळ्या शेताला पाणी दिलेलं आहे, त्यामुळं थंडी अजूनच आता जास्त वाजते. हे आलो आपण मुरगाखेडा या गावामध्ये आणि या मुरगाखेड्याच्या पुढं डोंगरगाव डोंगरगाव आहे. तर बघू आपण आता हे मुरगाखेडा आणि हे पुढं जाऊ डोंगरगावला. सकाळच्या वाजले दहा, वातावरण अजून एकदम थंड आहे. ये रास्ता कहाँ से? रास्ता सीधा वाला यहाँ से वो डोंगरगाव कितना है? तीन. अ, एकदम रास्ता है या पगडंडी है? अच्छा अच्छा. हे कालपासून आपल्याला सगळा रस्ता असा आहे, जवळजवळ जबलपूरपर्यंत मे बी सगळा रस्ता असा असेल, कारण आपण नेमावरच्या अलीकडं जे सीतावन आपण क्रॉस करून आलो होतो, तर त्यानंतर आपण आत्तापर्यंत जो सगळा तटावरून रस्ता आहे तर सगळ्या तटावरून चाललो आहे आपण. एकदम मैयाचं पात्र आपल्या कडेलाच आहे. डोंगरगाव आहे, तर डोंगरगावमध्ये एकदम जे तटावरती आश्रम आहे मैयाच्या आणि त्या साईडने आपल्याला रोड आहे पुढे जायला. तर बघू आपण इथून जे हिरापूर आहे तर आठ दहा किलोमीटरवरती हिरापूर आहे. आत्ता वाजल्यात सकाळचे अकरा आणि आत्ताशी सकाळच्या अकरा वाजता ऊन पडले.
हा आश्रम आहे नर्मदा गौरी गोसेवा आश्रम, डोंगरगाव, तालुका आणि जिल्हा नरसिंगपूर. चला आपण इथं एक अर्धा पाऊण तास थांबू, मग पुढे जाऊ. जे डोंगरगडचा आश्रम आहे, तर जेवण करून आपण तिथून निघलोय आता हिरापूरकडे. तर इथून हिरापूर दहा किलोमीटर आहे, दहा ते बारा. आणि जो पूर्ण रस्ता आहे हा डोंगराच्या कडेकडे नाही, या साईडला माझ्या पाठीमागं मैया आणि इकडं डोंगर. तर आज सकाळपासून आपण फक्त दहा ते अकरा किलोमीटर चाललो आहे या डोंगरगणपर्यंत. आणि इथून पुढे ही दहा ते नऊ दहाच किलोमीटर होईल आज. आज फक्त आपण एकवीस वीस किलोमीटर चालणार आहेत, कारण आज सगळ्यांच्याच तब्येती जरा डाऊन आहेत. हे दोन तीन दिवस जरा वातावरणच खराब होतं, सूर्य ही उशिरा उगवतोय म्हणजे दिसतोय, आणि थंडी पण खूप आहे. त्यामुळे आपण इथं जरासं झोपलो जरा या आश्रमावरती. आणि रात्री आपण आपले कपडे धुतले होते, मागं जे पिठोरा गाव होतं तर तिथं, तर ते वाळले नव्हते, ते हे वाळवले आपण. आराम करून आत्ता वाजलेत अडीच, अडीच वाजता निघलोय आपण. बघू साडेपाच वाजेपर्यंत कोणता आश्रम लागतोय तिथं मग थांबू आपण. चला चला सोडा. हे समोरचे गाव दिसतंय, तर हे रोहिणी गाव आहे. आणि रोहिणी गावाच्या पुढे दोन किलोमीटर कुरेला. आत्ता वाजलेत साडेतीन, साडेतीन. कुरेलामध्ये पण आश्रम आहे, पण रोहिणीमध्ये नाही आश्रम, रोहिणी या गावामध्ये.
हो, आत्तापर्यंत जो रस्ता लागला आपल्याला, जे मागं गाव गेलं त्या गावापासून, जे की डोंगर गाव होतं, तर तिथून सगळा डोंगरातून आपल्याला रस्ता होता, खाली उतार चढ. त्यानंतर आता असा लागला सरळ एकदम मैयाच्या तीरावरती. हे काही परिक्रमावासी जो मेन हायवे फोर लाईन जो की जबलपूरला जातो, तर त्या रोडनी पण परिक्रमावासी जात आहेत. इकडनं थोडासा रस्ता कठीण असल्यामुळं पण आपण मधला मार्ग निवडला जो की मैयाच्या तटा तटावरून जातो जबलपूरपर्यंत. एखाद दिवस जास्त लागल, काही हरकत नाही. आपण नर्मदे हर नर्मदे हर हे आपण पोहोचलो कुरोली या गावामध्ये. इथून पुढं पाच किलोमीटरवरती हिरापूर आहे. बघू या गावात आश्रम असेल तर या गावातच थांबून घेऊ आज. चलो मैया नर्मदे हर.
नर्मदे. हा तर.
चला, असा रस्ता आहे आपल्या हिरापूरकडं पगडंडी. एक सरळ रस्ता होता जो डांबरीनी, पण तो लांबून पडत असल्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्याला मधून रस्ता सांगितला. शॉर्टकटने आता चार किलोमीटर आपल्याला बघू पुढं रस्ता कुठं लागतोय ते. या वस्तीवरून आलोय आपण आता खाली. सगळा चिखलाचा रस्ता आहे. चप्पल परत झाली आपली आता. भाऊ कुठपर्यंत आहे? चला आता पर्याय नाही, ह्याच रस्त्याने जावं लागेल, कारण परिक्रमा असे कोणी गेलेलं नाहीत. पहिल्यांदा आपणच आहेत, आपल्यालाच रस्ता काढावा लागेल.
सगळे चिखलाने भरलेत पाय आपले. चिखल संपलाय, वरती काढू आपण आता. हे हे पगडंडीने यायचं म्हटलं का मग याच्या तीरावरून प्रत्येक दिवस दिवसातून दोन दोन वेळेस आता कंटिन्यू एवढे पाय भरतात. पण खरा परिक्रमा मार्ग हाच आहे. सगळे आपल्याला सांगतात की जरी तिकडनं पाय भरत असले तरी पण रस्त्याने न जाता याच रोडने या. आणि खरं आहे ते, कारण आम्ही पण एक पाच दिवस जे चालतो बर्मन घाटच्या अलीकडे पण असंच होतं. पण बर्मन घाट लागल्यापासून पुढं काल हे असं जरा जास्त शेती अशी उतारावर असल्यामुळं त्यांना पाणी देण्याचं एकच साधन आहे, ते म्हणजे स्प्रिंकलर. फक्त आहे ना चिखलातून चालताना चप्पल किंवा सँडल असेल तर तो तुटून देऊ नका, कारण तो जर तुटला तर इथं तीन तीन चार चार जे गाव आहेत ते लहान गाव आहेत, तर तुम्हाला विदाऊट चप्पलची परिक्रमा करावं लागेल, जे की सकाळी शक्य नाही. असे बरेच परिक्रमा आम्ही पाहितलेत की ज्यांच्या चप्पल आश्रमावरून गेल्यात किंवा चप्पल तुटली. एक वेळेस आमच्याबरोबर जे आबा आहेत तर आबाची चप्पल गेली होती, त्यांना दोन तीन किलोमीटर जाईपर्यंत चप्पल नव्हती. तर चालताना चप्पल जर सवय नसेल चप्पल विदाऊट चप्पल चालायची तर त्रास होतो. त्यामुळं हे असा जो रोड आहे चिखलातनं, तर तिथून थोडंसं दमाने यायचं, भरली तरी काही हरकत नाही. तर आता आपण चिखलातून निघून पुढं चाललो, पुढे कोणतं तरी गाव लागलं आहे. आणि आज आपल्याला जे हिरापूर आहे, जे की हिरण आणि नर्मदा मैयाचा संगम आहे, एकदम संगमाच्या ठिकावर ठिकाणावर एक मस्त तीर्थ आहे, तर त्या ठिकाणी आपण चाललो आहे. बघू अजून किती लांब आहे ते. चला, फायनली आपल्याला रस्ता लागलाय, बघू आपण कुठून येते. भाऊ थांबा, विचारावं लागेल. या साईडला एका त्या साईडला आहे, इकडे या साईडला एक मंदिर दिसतंय समोर, बघू आपण विचारू.
काय म्हणले?
ये रास्ता कौन सा है? ये नीचे वाला? अच्छा चला, हाच रस्ता आहे.
डोंगरातून येत बाई आणि नर्मदे.
अरे वा, कालचे नाही निघायचे बरं का.
नाही रे बाई, विचारा ना, इकडं धंदा केला.
माँ नर्मदा सेवा.
फिरापूर कुठे? इकडे इकडं.
ये आगे भी आश्रम है ना? गांव में नहीं है क्या? वो जो बोर्ड लगा है वो इधर से रास्ते पे पीछे बोर्ड लगा है. चला, हा हिरापूर मधील आश्रम आला इथं, जो की पूर्वी हा आश्रम इथं नव्हता, पण त्याचे साधू आहेत ते म्हटले होते की मी तीन वर्षासाठी तीन वर्ष परिक्रमावासियांची सेवा करीन. तर तिथं त्यांनी बोर्ड लावलेला आहे, परिक्रमावासियांसाठी सेवा अन्नदान आश्रम. समोर जे झाड आहे, तर गाडी थांबलेली, तर तिथं त्यांनी एक दोन तीन महिने झालं सुरू केलेला आश्रम. नर्मदे हर.
नामा म्हणे, नामा म्हणे हो.
चला आपण आपले आसनं टाकले तिथं.
आश्वासन टाकले.
लाईट आहे ना, बल्ब लावलेला आहे. पलीकडं पण असं शेड येतात, त्याच्यामध्ये पण परिक्रमावासी आहेत. तिथे एक दहा ते बारा परिक्रमावासी आहेत. आज सध्या आपण बघू रात्रीपर्यंत किती गोळा होत आहेत ते.
नाही घे बाबा हो.
हा.
तर आज सकाळी आपण पिठोरा या गावातून निघून हिरापूर या गावापर्यंत आपण आज पंचवीस किलोमीटर चाललो.
हा, दुखायचं बरं आहे आता.
तर आपल्याला थांबायचं होतं जे सिद्धेश्वर आश्रम होतं हिरापूरमधला तिथं, पण आपण थोडंसं पुढं चालत आलो.
गोळ्या खाल्ल्या ना आता, गोळ्या खाल्ल्या मग बरं आहे दुखायचं बी.
ते मागच्या गावात आपल्याला काही मेळ लागला नाही, त्यामुळं आपण इथं आलो या आश्रमावरती, जे की हिरण नदीचा संगमावरती हे आश्रम.
जेवलो ना. बटाट्याची भाजी खाल्ली, वाटाण्याची भाजी खाल्ली,
तर आपण आता आपला प्रवास उद्यापासून इथून पुढं सुरू करणार मैयाच्या तीरावरून.
पोळी खाल्ली.
हिरण नदी पार करून एकदम आपण हिरण नदी आणि नर्मदा मैया यांच्या तीरावरती जे आश्रम आहे बनवलेलं दोन तीन महिन्यापूर्वी, तर तिथे थांबलो आहे आज.
तू जेवली का नाही? माझ्या उपवास करते.
मस्त स्वयंपाक केला होता त्यांनी, जेवण केलं आपण आणि आत्ता वाजलेत नऊ.
बर. हा.
तर सगळे झोपलेत.
काय
चला आपण हे झोपू, भेटू त्याच्या व्लॉगमध्ये.
आरती घेतली, आरती घेतली.
नर्मदे हर.
हम्म.